Hello friends, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी छोटी doily केलेली आहे. फक्त नऊ इंच अशी याची रुंदी आहे आणि वजन मला वाटतं तीस एक ग्रॅम, तीस पस्तीस ग्रॅम असेल. तर इतक्या कमी लोकरीत आणि सुंदर असं हे गिफ्ट आयटम होणार आहे तयार. कोणाच्याही हॉलमध्ये याच्यावर एखादा फ्लॉवर पॉट ठेवला तर अतिशय सुंदर असं तुमचं डेकोरेशन हॉलचं होईल. खूप सुंदर अशी तिरप्या पाकळ्यांची doily कधीची मला करायची होती. मला वाटतं एक डबल क्रोशेवर डबल क्रोशे असं ओरिजिनल डिझाईन आहे. आपण त्यात थोडा फरक केला आहे की इथे नुसते डबल क्रोशे न घेता टू डी सी टॉक केला आहे आणि मूळ डिझाईन ओरिजिनल डिझाईनपेक्षा थोडी मोठी केली आहे आपण ही doily. जशी ही केली आहे तशीच दोन रंगातसुद्धा हीच doily केली आहे आणि ही थ्री पॉईंट फाईव्ह एम एमनी केलेली आहे, ही वन पॉईंट सेवन फाईव्हनी केलेली आहे. खूप सुंदर दिसते ही डिझाईन, तेच आहे पूर्ण, काहीच बदल नाही पॅटर्नमध्ये, फक्त नंबर बदलला, लोकरसुद्धा तीच. तर ही थ्री पॉईंट फाईव्हने केलेल्याची रुंदी अकरा इंच आहे, तर याची फक्त नऊ इंच आहे, जवळपास नऊ इंच आहे. तर असा फरक पडतो, दोन इंचाचा जवळपास पडला नऊ इंचाच्या मागे. तर हे करताना काय केलं आपण, फक्त तर पहिली पाकळी अशी पूर्ण करून घेतली जशी याची केली तशी. फक्त आता हे पूर्ण टू डी सी टॉक चार वेळा आणि डबल क्रोशेवर डबल क्रोशे झाला की डबल क्रोशे शेवटचा करतानाच इथे लाल रंग जोडला आणि मग तेरा चेन करून इथे आपण स्लिप स्टिचनी जोडला आहे, सॉरी तेरा चेनवर डबल क्रोशे करून इथे आपण जोडलेलं आहे लालनी. तर असं फक्त करायचं आहे, म्हणजे नवीन रंग जोडून सरळ हे एकोणीस डबल क्रोशे करायचे आहे. एक केलेलाच असतो इथे आणि मग पुढची पूर्ण लाल पाकळी केली की डबल क्रोशेवर डबल क्रोशे करताना दुसरा रंग बदलायचा. तर असं आपण सुंदरशी ही doily दोन रंगात आणि एका रंगात केलेली आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे. तुम्ही आणखीन एक बदल करू शकता की हे जसं मी टू डी सी टॉक केला आहे, खूप जणांचं म्हणणं असतं की आम्हाला पफ स्टिच जमत नाही म्हणून हे केलं आहे टू डी सी टॉक, पण इथे पफ स्टिच केली तरी खूप सुंदर दिसतं. म्हणजे ही इथे जे आपण टू डबल क्रोशे टुगेदर केले आहेत ना चार वेळा, एक दोन तीन चार, त्याऐवजी चार पदरी पफ जरी केला तरी खूप सुंदर दिसेल. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि कोणालाही सहज गिफ्ट देता येईल असं सोपी doily आहे ही. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं अजूनही तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आपण हे पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करूया. या डॉयलीसाठी आपण हा रंग घेतोय लोकर तीचा वर्धमान मिलेनियम आणि सुई आहे आपली वन पॉईंट सेवन फाईव्ह यावेळेस. कोणत्याही याने करू शकता तुम्ही, डॉयलीच आहे ती, फक्त आकार लहान मोठा होईल, बाकी पॅटर्नमध्ये काही फरक पडत नाही. तर आपण वन पॉईंट सेवन फाईव्हनी करतो आहे आणि मॅज स्लिप not करून आठ चेनची मी रिंग करून घेणार आहे.
One two three four five six seven eight. Ring of chain eight. Ring करायची म्हणजे पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचने जोडायचं. आता या रिंगमध्ये आपल्याला चोवीस डबल क्रोशे करायचे आहेत. तर पहिला डबल क्रोशे अर्थात तीन चेनचा केला आणि इथे परत दोऱ्याचा वेढा घेऊन रिंगमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत सुईवर, तीनाचे दोन, दोनाचा एक, दोऱ्याचा वेढा घेऊन एक डबल क्रोशे झाला. असे तेवीस डबल क्रोशे करा. पहिला तीन चेनचा आहेच म्हणजे आपले चोवीस डबल क्रोशे होतील. चोवीस डबल क्रोशे झाले आहेत आपले. आणि पहिल्या चेन पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेतलं. आता दुसरा राऊंड काय करायचा आहे आपल्याला, इथे परत एक डबल क्रोशे करायचा आहे म्हणजे तीन चेन केल्या, मध्ये दोन चेन आडव्या करायच्या आहेत म्हणून त्या केल्या, एक टाका सोडला आणि पुढच्या टाक्यात पुन्हा डबल क्रोशे केला. Double crochet one, chain two, skip one stitch, double crochet one. हे रिपीट करा. एक डबल क्रोशे, दोन चेन, एक टाका सोडून पुन्हा तेच रिपीट करायचं, एक टाका सोडून परत एक डबल क्रोशे. आपण एक एक टाका सोडून डबल क्रोशे करतोय म्हणजे बारा डबल क्रोशे येतील आपले. दुसरा राऊंड आपला पूर्ण झाला आहे. एक डबल क्रोशे दोन चेन असा राऊंड केला आपण. शेवटच्या दोन चेन झाल्यावर एक टाका सुटल्याबरोबर मध्ये आता पहिल्या डबल क्रोशेत म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. बरोबर बारा विंडोज किंवा बारा गॅप्स तयार झाल्या आहे चेन टूच्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. आता आपल्याला पुढचा राऊंड कसा करायचा आहे बघा. तिसरा आपण चेन करणार आहे अठरा, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. अठरा किंवा सतराही केल्या चालतील. बरं आपण हे उलटं कसं, सतरा चेन केल्या आपण या. आता आपल्याला याच्या चौथ्या चेनमध्ये बघा, चौथ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. तर दोऱ्याचा वेढा घेतला, एक दोन तीन सोडले आणि चौथ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे केला. आता ह्या जे उरलेल्या चेन्स आहे याच्यात आपल्याला एकोणीस डबल क्रोशे करायचे आहेत. सगळे मिळून वीस अठरा, हे दोन झाले, पहिला तीन चेनचा आणि आत्ता आपण केला तो, असे दोन झाले.
अठरा आणखीन करायचे आहेत, पण ते टाक्यात नाही. कसे करतोय बघा. दोऱ्याचा वेढा घेतला, जसं आपण पाच चेनच्या गॅपमध्ये वगैरे कसं करतो असं मध्ये घालून, तसं आपण दोऱ्याचा वेढा घेतला, या चेनची जी लाईन आहे याच्या खाली सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाके आले सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोनाचं एक, म्हणजे असे एकूण आपले तीन झाले हे डबल क्रोशे. असे एकूण वीस व्हायला पाहिजे. चार double crochet twenty total on these chains. बघा असे आता हे one two three four five six झाले आहेत. तर असे एकूण वीस होतील एवढं का टोटल ट्वेंटी म्हणजे वीस डबल क्रोशे झाले आहेत आपले. पहा आपण मोजू इथे पहिली तीन चेनचा होता हा डबल क्रोशे, मग चौथ्या टाक्यात घातलेला डबल क्रोशे, असे हे तीन झाले, सहा नऊ बारा पंधरा आणि पाच वीस. तर वीस डबल क्रोशे झाल्यावर राईट साईडलाच, आपण सध्या राईट साईडनेच करतो आहे, तर राईट साईडला हा जो दुसरा डबल क्रोशे आहे रो दुसऱ्या राऊंडचा, त्याच्या टोकावर म्हणजे त्या टाक्यात आपण सिंगल क्रोशेनी याला जोडून घेऊ. यावर अजून डिझाईन करायचं आहे आणि अशा बारा पाकळ्यांची आपली डॉयली आहे साधी. तर आपल्याला आता अशा टाईपच्या डॉयलीज तुम्ही बघितल्याही असतील, पण ही थोडी आपण वेगळी केलेली आहे. आता पुन्हा आपल्याला तेरा चेन करायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. तेरा चेन केल्या, टर्न करा, दोऱ्याचा वेढा घ्या आणि आठव्या टाक्यात सात टाके सोडून द्या इथून. हा केलेला आहे पहिल्या टाक्यात. One two three four five six seven in eight stitch, आठव्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे करा. तेरा चेन केल्या आपण आणि आठव्या टाक्यात एक डबल क्रोशे केला. दोन चेन परत दोन टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात टू डी सी टॉग म्हणजे दोन डबल क्रोशे एकत्र. तर पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे केला, तो कसा दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं आणि तीनाचे दोन केले, दोनाचा एक नाही करायचा. तर हे दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे हा पहिलेचा असलेला टाका, असे तीन टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून काढले, म्हणजे हा झाला टू डी सी टॉग किंवा दोन डबल क्रोशे एकत्र. परत दोन चेन, दोन टाके सोडा खालचे आणि पुन्हा टू डी सी टॉग करा, वन टू आणि या टाक्यात दोन डबल क्रोशे एकत्र. तर हा पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे, त्याच टाक्यात दुसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढा, म्हणजे हा झाला टू डी सी टॉग. परत दोन चेन, दोन टाके सोडा आणि पुढच्या टाक्यात परत two D C tog, incomplete double crochet one, incomplete double crochet two आणि दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचा. म्हणजे आपण तीनदा केलं हे, two D C tog two chain, two D C tog two chain. आता पुन्हा टू डी सी टॉग, दोन टाके सोडा आणि तिसरा म्हणजे शेवटचा आला पाहिजे, तर या शेवटच्या टाक्यामध्ये परत आपल्याला टू डी सी टॉग करायचा आहे, दोन डबल क्रोशे एकत्र. तर हे आपण चार वेळा केलं म्हणजे दोन डबल क्रोशे एकत्र. आता परत दोन चेन करा, इनकम्प्लीट डबल क्रोशे म्हणून टर्न करा आणि या शेव शेवटचा जो टू डी सी टॉक केला आहे त्याच्यावरच आणखीन एक टू डी सी टॉक करायचा आहे. मग हा इनकम्प्लीट डबल क्रोशे केला परत, सॉरी पुन्हा एकदा पहा, टर्न केलं आणि पहिला टू डी सी टॉक शेवटचा जो आहे त्यातच आपण परत नवीन टू डी सी टॉक करायचा आहे. म्हणून इनकम्प्लीट डबल क्रोशे केला एक आणि पहिला दोन चेनचा, असे दोन झाले, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढलं, म्हणजे हा झाला टू डी सी टॉक. आता इथे आपल्याला पिकोसुद्धा करायचे आहे. One two three four five, पाच चेन केल्या आणि जसं आपण नेहमी स्लिप स्टिचनी पिको करतो असे दोन टाके घेऊन सुईत, तर तशाच आपण स्लिप स्टिचनी एक पिको केला. असे तीन करायचे आहेत, one two three four five, पाच चेन, परत असे दोन टाके घेतले, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तोच यातून काढला. दुसरा पा पाच चेनचा पिको झाला. आता आणखीन एक, one two three four five, पुन्हा असेच दोन टाके घेतले सुईवर बघा आणि परत दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तोच टाका यातून काढला, स्लिप स्टिच. म्हणजे तीन पिको केले आपण, दिसतंय. आता परत तीन चेन करा इथून, मग अशी दोन दोन चेन केल्या होत्या, आता तीन तीन चेन केल्या, घट्ट करा आणि थोड्या. आणि हे जे टू डी सी टॉक केला आहे मगाशी, तर त्याच्याच टोकावर नवीन टू डी सी टॉक करायचा, म्हणजे इनकम्प्लीट डबल क्रोशे वन, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून, हे दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे आणि एक आधीचा टाका, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढलं आणि मग तीन चेन केल्या. परत पुढच्या टू डी सी टॉकच्या टोकावर आणखीन एक two D C tog, incomplete double crochet one, तिथेच परत इनकम्प्लीट डबल क्रोशे टू, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढला, परत तीन चेन, चार वेळा करायचं असं. पुढच्या टू डी सी टॉकवर परत एकदा, म्हणजे चार वेळा होईल.
Incomplete double crochet one, incomplete double crochet two, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. पहा, हा पहिला टू डी सी टॉक केला, त्यावर असे तीन पिको केले आणि पुन्हा पुढचा टू डी सी तीन chain two D C talk, तीन chain two D C talk असं आणखीन तीनदा केलं, म्हणजे एकूण चार वेळा झालं टू डी सी टॉक. परत तीन चेन आणि हा जो डबल क्रोशे केला आहे आपण या डबल क्रोशेवर परत एकदा डबल क्रोशे. आता या ज्या उरलेल्या चेन्स आहे आपल्या, तेरा चेन केल्या होत्या आपण, त्या तेरा चेनवर आपल्याला एकोणीस डबल क्रोशे करायचे. जशी इथे सुरुवात होती वीस डबल क्रोशेनी, तसंच हा एक केलेला आहे म्हणून आता एकोणीस करायचे. डबल क्रोशे वन टू असे एकोणीस डबल क्रोशे करा. जसं आपण दोन चेनच्या स्पेसमध्ये करतो तशी ही तेरा चेनची स्पेस आहे आणि याच्यावर double crochet nineteen in thirteen chain space. बघा, एक आधीचा होता त्याशिवाय एकोणीस करायचे, पाच झाले आपले, मी आणखीन चौदा करते. मगाशी जशी पहिल्या पाकळीची सुरुवात आपण वीस डबल क्रोशेनी केली होती तशीच आता दुसरी पाकळी सुरू करायची आहे. एकोणीस करायला सांगितले होते मी, एक आधीच केलेला होता. टोटल वीस आहे का बघू आपण. Three six nine twelve fifteen eighteen twenty. तर हे वीस डबल क्रोशे झाले बरोबर पहिला धरून. आणि आता आपल्याला हे कुठे जोडायचे आहेत तर पुढचा जो डबल क्रोशे आहे आर टूचा म्हणजे सेकंड राऊंडचा, हा एक डबल क्रोशे झाला, हा पुढचा डबल क्रोशे, तर त्या टोकावर त्याच्या टाक्यात आपल्याला सिंगल क्रोशेनी जोडायचा आहे. थोडे हे डबल क्रोशे असे सरकवून घ्यायचे सारखे. आता जशी ही पहिली पाकळी केली तशीच दुसरी पाकळी करायची आहे. कशी बघा, तेरा चेन करा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen, turn. आणि टर्न करून डबल क्रोशे कुठे करायचा, आठव्या टाक्यामध्ये. बघा, हा पहिला टाका आपण विणलेला इथे, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, या आठव्या टाक्यामध्ये आपण डबल क्रोशे केला. म्हणजे ही झाली पुढच्या पाकळीची तयारी. आता हा ही दुसरी पाकळी कशी पूर्ण करायची आहे, दोन चेन, दोन टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात two D C talk, incomplete double crochet one, Incomplete double crochet two, yarn over, pass through all of them, two D C tog झाला. परत दोन चेन, दोन टाके सोडा आणि पुन्हा two D C tog, one incomplete double crochet two, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. दोन झाले आपले टू डी सी टॉग, आणखीन दोन करायचे. परत दोन चेन, दोन टाके सोडून पुन्हा टू डी सी टॉग, तिसरा झाला, पुन्हा दोन चेन आणि दोन टाके सोडून आता शेवटचा कुठे आला पाहिजे, बरोबर शेवटच्या टाक्यात आला पाहिजे डबल क्रोशेच्या, या वीस डबल क्रोशेपैकी तर बरोबर येतोच आपला. Incomplete double crochet one two, yarn over, pass through them. हे झाले चार वेळा two D C tog two chain असं केलं आपण. आता दोन चेन करा, इनकम्प्लीट डबल क्रोशे म्हणून टर्न करा आणि यात शेवटचा जो टू डी सी टॉग आहे याच्याच टोकावर नवीन टू डी सी टॉग करायचा आहे आपल्याला. तर हा झाला इनकम्प्लीट डबल क्रोशे टू. इथे हवं तर एक आणखीन केला तरी हरकत नाही, कारण त्या तीन चेन फार पातळ दिसतो तो, तसाही ठेवला चालेल किंवा जास्तीचा केला तरी चालेल. आता या पहिल्या डबल क्रोशेवर आपल्याला पिको करायचे असतात, जसे इथे केले आपण, दिसतंय ना. मग काय करत काय केलं होतं आपण, पाच chain, one two three four five, आणि जसं स्लिप स्टिचनी आपण करतो, हां मी म्हटलं ना तुम्हाला पातळ दिसतं त्यामुळे मला वाटलं हा टा टाका आहे असं वाटलंच नाही, मी याच्या खाली चालली होती इथे टाका शोधायला. Incomplete dub sorry five chain picot एकदा झाला, तीनदा करायचे असे, one two three four five. परत असे दोन टाके घ्यायचे, स्लिप स्टिच करायची, दुसरा पिको झाला. आता तिसरा, पुन्हा पाच चेन, पुन्हा हे दोन टाके घ्यायचे वरचे शेवटचे आणि त्याच्यात स्लिप स्टिच करायचे. हे झाले फाईव्ह चेन पिको तीनदा. आता हे तीनदा पिको झाल्यावर तीन चेन करा, वन टू थ्री, आणि परत पुढच्या प्रत्येक टू डी सी टॉगवर नवीन टू डी सी टॉग करा, दोन डबल क्रोशे एकत्र आणि मग chain three, incomplete double crochet one two, yarn over, pass through them. इथे करताना आपण two D C tog two chain करतो आणि दुसऱ्या वेळेस करताना two D C tog three chain करतो. तर तरी त्या चेन घट्ट करा, मी आधीच सांगितलं आहे. त्यामुळे काय होतं, जरा स्टिफ असलं की दिसायला छान रा दिसतं. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की त्याचसाठी आपण सुई पण वन पॉईंट सेवन फाईव्ह घेतली इथे. जनरली आपण डॉयलीसाठी वगैरे थ्री पॉईंट फाईव्ह वापरतो, पण स्टिफ जेव्हा दिसायला हवं असतं तेव्हा आपण बारीक सुई वापरतो.
टू डी सी टॉक, तीन चेन आणि पुन्हा टू डी सी टॉक आहे. चार वेळा बरोबर करायचं. एक इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोन टू डी सी टॉक झालं. एकदा हे इथे केलेलं आहे. हे तुम्ही दोन चेन केल्या तरी दोन इनकम्प्लीट डबल क्रोशे परत करत जा, हे फारच पातळ दिसतं कारण. तीन चेन शेवटी आणि आता डबल क्रोशेवर डबल क्रोशे या शेवटच्या डबल क्रोशेवर आणि या गॅपमध्ये तेरा चेनच्या किती डबल क्रोशे, एकोणीस. मग हा एक आहेच म्हणजे वीस होतील, तर ते मी एकोणीस डबल क्रोशे करून घ्या. बघा दोनदा झाल्यावर सुद्धा आपलं इतकं सुंदर दिसायला लागलं आहे. काय करणार आता याच्या पुढे आपण, हे वीस डबल क्रोशे झाले याच्यात, पहिला एक वेगळा केला होता डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि मग गॅपमध्ये एकोणीस. हे जोडायचं कुठे, पुढच्या डबल क्रोशेच्या टोकावर, असे इथे सिंगल क्रोशेने. आणि मग जशी ही पाकळी केली दुसरी तशीच तिसरी करायची. आता काय कराल तुम्ही इथे, तर तेरा चेन करायच्या आणि सात टाके सोडून आठव्या टाक्यात जोडायचं इथे. आणि मग पुढे आपल्याला या टाक्यांवर परत असं करायचं आहे, म्हणजे हा डबल क्रोशे येईल इथे, मग दोन chain two D C talk, दोन चेन टू डी सी talk असे चार वेळा, परत टू डी सी टॉक तीन तीनदा पाच चेनचे पिको, मग परत तीन चेन टू डी सी टॉकवर टू डी सी टॉक म्हणजे दोन डबल क्रोशे एकत्र एकावर एक, मध्ये तीन तीन चेन घ्यायच्या आणि परत टर्न करायचं असं. तर असे आपल्याला बारा पाकळ्या करायच्या आहेत. हे अकरा दोन झाल्या, अशा बारा करायच्या आहेत एकूण. तर अकरा करा, मग मी तुम्हाला बारावी करताना दाखवते. असे प्रत्येक बारा इथे विंडोज आहेत, तर प्रत्येकावर एक एक पाकळी आहे, अशा अकरा पाकळ्या करून घ्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी अकरा पाकळ्या करून घेतल्या आहे. One two three four five six seven eight nine ten eleven. अकरा पाकळ्या झाल्यावर आता हे सगळं पूर्ण झालं इकडच्या सगळ्या सगळे डबल क्रोशे वगैरे करून इथे एकोणीस आणि एक हा वीस. आता याला पुढच्या डबल क्रोशेशी जोडायचं आहे, तर तसं जोडून घेऊ आपण. स्लिप स्टिचनी जोडू, कारण इथे केलेलं आहे ऑलरेडी. पुढच्याच्या टर्न करा. आता आता आपण नऊ चेन, सॉरी नऊ नाही तेरा चेन करून टर्न करत असतो, तर तेरा चेन न करता आता आपण काय करणार, आठव्या टाक्यात मग सिंगल क्रोशे डबल क्रोशे करतो, तर त्यापेक्षा आपण सात टाकेमध्ये याच्यात स्लिप स्टिचच करू. स्लिप स्टिच वन, प्रत्येक टाक्यात एक एक स्लिप स्टिच करा. टू, आत्ता जे आपण शेवटची पाकळी केली त्यातच आपण स्लिप स्टिच करत आहे. तीन, चार, पाच, सहा, सात. सात स्लिप स्टिच झाल्यावर आठव्याही टाक्यात स्लि इथे इथून आपण डबल क्रोशे करतो, तर तो मी स्लिप स्टिचच केली आणि आता डबल क्रोशे तिथे तीन चेनचा करायचा. तीन चेन केल्या आणि याच्या एकदम सगळे डबल क्रोशे झाल्यावर असं टोकाला जिथे हे केलेलं आहे टू डी सी टॉक, तर इथे आपल्याला हे तीन चेन केलेलं जोडून घ्यायचं आहे.
पहा कुठे जोडतो पहा आपण. हे जे पिको केलेलं आहे पहिल्या पाकळीचा त्याच्या खाली दोनदा two D C tog two D C tog आहे, तर त्या टाक्यात आपण वरती हे तीन चेन करून स्लिप स्टिचनी जोडतोय. सॉरी, एक मिनिट, तीन चेन करायच्या आधी जोडायला हवं होतं आपण. सगळ्या स्लिप स्टिच झाल्यावर इथे आपण खाली स्लिप स्टिचनी दुस पहिल्या पाकळीशी जोडलं, मग परत तीन चेन इथे करा आता आणि मग इथेच वरच्या टोकाशी पुन्हा स्लिप स्टिचनी जोडा. काय केलं आपण, ह्या सगळ्या स्लिप स्टिच केल्या इथे आणि सात आठ स्लिप स्टिच केल्या आणि मग आपण पहिल्या पाकळीशी इथे जोडून घेतलं. सगळे डबल क्रोशे झाल्यावर त्या टोकाला तीन चेन करून वर घेतला टाका. आता टर्न करा आणि आता इथे नेहमीप्रमाणे जे आपल्याला करायचं असतं की two D C tog chain two वगैरे ते करायचं आपल्याला. तर चेन टू आणि दोन टाके सोडून पहा इथे जोडलेलं आहे, एक दोन सोडून तिसऱ्या टाक्यात टू डी सी टॉग, जसं आपण नेहमी करतो चार वेळा तसं करा. Two D C tog chain two, परत दोन टाके सोडून टू डी सी टॉग. ही ओळ आपली नेहमीच रॉंग साईडनी येते, तशीच रॉंग साईडनीच आली आहे. टू चेन, पुन्हा एकदा टू डी सी टॉग आणि टू चेन आणि हा शेवटचा तो पहिल्या ड शेवटच्या डबल क्रोशेत आला पाहिजे, तर तसा आला आहे आपला बरोबर. पुन्हा टू डी सी टॉग आणि आता याच्यावर दोन चेन टर्न करायचं आणि इथेच ही बारावी पाकळी आहे आपली शेवटची, तर इथेच पुन्हा टू डी सी टॉग करायचे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की नुसत्या दोन चेन म्हणजे पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे धरू नका, त्यांनी हा टू डी सी टॉग फारच बारका दिसतो, म्हणून आपण दोनदा टू डी सी टॉग नवीन केले परत. आणि आता इथे पाच चेनचे तीन पिको करायचे, पाच चेन पिकोसारखं स्लिप स्टिचनी जोडा, एकदा झालं, one two three four five, पाच चेन पुन्हा पिकोसारखं जोडा स्लिप स्टिचनी आणि आता तिसऱ्यांदा पाच चेन आणि स्लिप स्टिचनी जोडायचं. हे तीन पिको झाल्यावर मग तीन चेन आणि परत टू डी सी टॉगवर टोकावर परत टू डी सी टॉग, जो रॉंग साईडने केलेली ओळ आहे ना तसं तीन आहेत, तीनदा टू डी सी टॉग, तर तसंच आपल्याला करायचं आहे. फक्त मध्ये आता दोन चेनऐवजी आपण तीन चेन घेतोय, थोडा गोलाकार यावा म्हणून.
One two, two D C top, पुन्हा तीन चेन आणि हा शेवटचा टू डी सी टॉप, परत तीन चेन शेवटच्या. आणि मग आपण डबल क्रोशे करून इथे जोडत असतो, तर तो इथे जोडलेलाच आहे, त्यामुळे आपल्याला फक्त इथे स्लिप स्टिच करायची आहे आणि हे पूर्ण करायचं. स्लिप स्टिच करते, दोरा कापून घेते. हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण झालं आहे माझं हिरवं, दोरे वगैरे कापून आणि खूप सुंदर दिसत आहे. पण मला असं वाटलं की शेवट जिथे केला आपण ते परत एकदा दाखवायला हवं होतं, म्हणून मी हे उसवायचा प्रयत्न केला, पण हे आता उसवणं कठीण आहे म्हणून मी दुसरं केलंच आहे दोन रंगात. तर त्याचा शेवटचा राऊंड पुन्हा दाखवते तुम्हाला. हे आपण असं दोन रंगात केलं आहे छान, आणि याच्या बाराही पाकळ्या झाल्या आहेत आपल्या अकरा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, ही बारावी सुरू आहे. तर बाराव्याचे मी प्रत्येक वेळेस इथे एक एक पाकळी झाली की रंग बदलला आहे फक्त, एवढं लक्षात ठेवा. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हे इथे शेवटचं आपलं जोडायचं आहे पुढच्या खांबात. तर पुढच्या खांबावर already double crochet single crochet आहे, त्यामुळे आपण स्लिप स्टिचनी जोडतो फक्त. आता काय करतो आपण की या बाजूनी हे जे नवीन केलेले डबल क्रोशे एकोणीस रॉंग साईडनी त्याच्यावर आपल्याला स्लिप स्टिच करत जायचे आहेत. तर आपण याच्यावर स्लिप स्टिच करत जाऊ. आठ स्लिप स्टिच वन, जसं आठव्या टाक्यात आपण जोडतो ना चेन करून, तेरा चेन करून, तर तसं चेन नाही करायचे इथे, कारण पुढचा केलेलाच आहे पाकळी. One two three four five six seven, शेवटच्या पाकळीला बॅक साईडनी आठ स्लिप स्टिच केल्या आपण. आता पहा, आता आपल्याला हे जोडायचं कुठे आहे, तर याच्या हे सगळे टाके जिथे संपतात इथे आता एक, जसं आता हे इथे आपण चेन करून डबल क्रोशे करतो एक, तसं आता इथे चेन न करता असं झालं आहे. आता हा डबल क्रोशे जो आहे त्याच्याऐवजी आपल्याला तीन चेन करून इथे जोडावा लागेल. तर मी तीन चेन करते, टर्न करा, चेन वन टू थ्री, आणि टर्न करून जोडायचं कुठे, तर हे जे पहिला पहिली पाकळी होती आपली त्याच्या अगदी टोकाला शेवटच्या डबल क्रोशेपाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हे असं इथे जोडल्या गेलात. आता हे जोडल्यावर रॉंग साईडला जाणार आपण, आणि रॉंग साईडला हे पूर्ण पुढचं करा, हा डबल क्रोशेसारखं झालं तीन चेन म्हणजे. आता परत दोन चेन आणि दोन टाके सोडून हा केलेला आहे, दोन टाके सोडून पुढच्या डब टाक्यामध्ये टू डी सी टॉक, जसं करत आलो आत्तापर्यंत आपण प्रत्येक पाकळीत तसंच.
Two D C tog two chain असं चार वेळा करा. Chain two, skips two stitches, again two D C tog. दोन टाके सोडून तो दोन डबल क्रोशे एकत्र असं तीनदा करून झालं आपलं. परत शेवटच्या दोन चेन केल्या, दोन टाके सोडले आणि या शेवटच्या टाक्यात परत टू डी सी टॉग. आता हे झाल्यावर यावरच पुन्हा दुसरा डब टू डबल क्रोशे टुगेदर, म्हणजे दोन चेन करून पलटवलं आणि याच टोकावर या टाक्याच्या हा जो टू डी सी टॉक केला आहे त्याच्याच टोकावर परत टू डी सी टॉक करायचा. Incomplete double crochet one two, yarn over, pass through all of them. हा झाला टू डी सी टॉक. आता पाच पाच चेनचे तीन पिको करायचे. हे मी तुम्हाला फास्ट यासाठी दाखवत आहे की ऑलरेडी त्या हिरव्या डॉयलीत दाखवलं आहे मी हे सगळं. जस्ट हा एंड कसा करायचा हे रिपीट होण्यासाठी म्हणून करते. पाच चेनचे तीन पिको करून झाले, परत तीन चेन टू डी सी टॉगवर टू डी सी टॉग, तीन चेन टू डी सी टॉगवर टू डी सी टॉग असं या तिन्ही याच्यावर करून आता हा शेवटच्या तीन चेन करून आपण या डबल क्रोशेवर डबल क्रोशे करत असतो, तर तसं न करता या डबल क्रोशेच्या वरच्या टोकाला <clears throat> slip स्टिचनी जोडून घ्यायचं. आता एक कलरचं असतं तर एवढंच केलं तरी पुरे होतं, पण जसं आता डिझाईनची सिमेट्री जाऊ नये, जसं इथे दोन वर एकावर एक लालच आहे तसं आपण परत तीन चेन करून खाली जोडून घेऊ. वन टू थ्री आणि स्लिप स्टिचनी इथे जोडून घ्या. दोरा कापून घेते आणि आता तुम्हाला दाखवते की हे दोन रंगात किती सुंदर दिसतं. हे दोन्ही आपले तयार झाले आणि किती सुंदर दिसतात बघा. दोन रंगातही छान दिसतं. हा मी हे मी थ्री पॉईंट फाईव्ह एम एमनी केलं आहे आणि हे आपण काल वन काल म्हणते हे वन पॉईंट सेवन फाईव्हनी केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला. जसं हवं असेल दोन रंगात एका रंगात करा आणि आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.